वर्धेतून पुन्हा एक खळबळजनक घटना समोर येत आहे. वर्धा जिल्हाधिकारी कार्यालयाचा कर्मचारी अँटी करप्शनच्या जाळ्यात, 2,500 रुपयांची लाच घेताना केली अटक. वर्धा अँटी करप्शन ब्युरोच्या पोलीस उपअधीक्षक वैशाली वैरागडे आणि टीमची दुसरी मोठी कारवाई. वर्धा येथील अपर जिल्हाधिकारी कार्यालयातील शिपाई पदावर कार्यरत असलेला कर्मचारी किशोर विष्णूजी अजमेरे, वयवर्ष 53, याला 2,500 रुपयांची लाच स्वीकारत असताना सापळा रचून अटक करण्यात आली आहे. एकंदरीतच घटनाक्रम असा होता की तक्रारदार त्यांच्या आजोबांनी त्यांच्या नावे असलेली पळेगाव, तालुका देवळी, जिल्हा वर्धा येथील शेतजमीन वडिलांना न देता आत्याला बक्षीसपत्र करून दिल्याने तक्रारदार यांच्या वडिलांनी आक्षेप घेऊन उपविभागीय अधिकारी व उपजिल्हाधिकारी भूसंपादन वर्धा यांच्या न्यायालयात अपील दाखल केले होते. दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी अपीलचा आदेश पारित झाला होता व त्या आदेशाची साक्षांकित प्रत देण्यासाठी किशोर विष्णू अजमेरे या शिपायाने रुपये 2,500ची मागणी केल्याची तक्रार केली होती. पंचासमक्ष लाच मागणीची पडताळणी होऊन आरोपीने पंचासमक्ष रुपये स्वीकारले. आरोपी लोकसेवक याला ताब्यात घेऊन पोलीस स्टेशन वर्धा शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सागर वैद्य, जिल्हा प्रतिनिधी, SAHASIK NEWS 24, Wardha.